नमस्कार मंडळी, मी अक्षय. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. मी बाजारात जाऊन कलर घेऊन आले, कारण आपल्या भिंतीची अवस्था बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने झालेली आहे. तर म्हटलं कलर देऊन घ्यावा, कारण कुंड्यातलं पाणी पावसाचं सगळं ओघळून असं लालसर झालेलं आहे मातीचं, तर ते खूपच खराब दिसत होतं. त्याच्यामुळं म्हणलं आता त्याला कलरच देऊन घ्यावा, म्हणजे जरा भिंत चांगली दिसेल. भिंतीवरती कलर कसा द्यायचा, प्लेन द्यायचा, काय करायचं, तसलं काही विचार केलाच नव्हता. जाता जाताच विचार केला, म्हणलं टेराकोटावाला तपकिरी कलर द्यावा असा विचार केला जाता जाताच, आणि मग तोच कलर घेऊन आले आणि त्याच्याबरोबर व्हाईट कलर घेऊन आले. म्हणलं कुंड्यांना वगैरे कलर द्यायच्या वेळेस मला तो लागेल. तर नंतर डोक्यात आलं, म्हणलं आपण वारली पेंटिंग ह्याच्यावरती करू शकतो. वारली पेंटिंग असं काही मला खास जमत नाही, पण थोडं थोडं आयडिया घेत घेत मी आपलं करणार आहे त्याच्यावरती. आता इथं मी प्लेन कलर देऊन घेतलेला आहे ब्रशच्या साह्याने. हा साधाच कलर आहे, एवढी क्वालिटी एवढी नाही ह्याची, साधाच कलर दिलेला आहे. तर हा कलर मी जर गेला तो पाण्याने वगैरे तर मग परत दुसरा कलर देणार आहे. पण म्हणलं ट्राय करून बघावं, राहतोय किती दिवस, काय होतंय ते बघावं, म्हणून तो कलर आणलेला आहे. ऑइल पेंटचा कलर असता तर तो राहिला असता, पण म्हणलं ट्राय करायला काय हरकत आहे, बघूया म्हणलं. आणि नंतर जर गरज पडली तर मग ऑइल पेंट करणार आहोत, कारण कलर खूप महाग आहे. तर मग हाच कलर घेऊन आले. चिंतनचे पप्पा अलिबागला गेलेले होते, म्हणलं तेवढ्या वेळात आपला हा भिंतीचा कलर देऊन होईल. पण मी तासाभरात हा तासा दीड तासातच हा कलर देऊन घेतलेला आहे. प्लेन कलर द्यायला काही जास्त वेळ लागत नाही, पण त्याच्यावरती पेंटिंग करायला वगैरे त्याला जास्त वेळ लागतो. आता कलर देऊन झालेला तो ओघळलेला म्हणून ते पुसून घेतलं, जरा खूपच खराब दिसत होतं, म्हणलं परत ते सुकल्यानंतर निघणार नाही म्हणून ते पुसून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग त्याच दिवशी मी व्हाईट कलरने थोडी थोडी डिझाईन केलेली होती. त्याला काही पट्टी वगैरे वापर केलेला आहे, एक छोटीशी लाईन मारून घेतलेली थोडीशी लाईटसर, आणि त्या डायरेक्टच ब्रशने म्हणलं करावं. आणि जसे आकार येतील ना तसेच मी काढणार आहे, त्याला आखीव रेखीव काय करत बसणार नाही, कारण परफेक्टच आलं पाहिजे. मला तशीच पाहिजे अस्ताव्यस्त भिंत, कारण तसंच छान वाटतं. त्याच्यामुळं मी डायरेक्ट ब्रशनेच काढायला सुरुवात केलेली आहे, कारण एवढा वेळ नाही म्हणून मी डायरेक्टच ब्रशने काढायला सुरुवात केली होती. आता इथं तुम्ही बघू शकता वारली पेंटिंगचा आधार घेऊन मी इथं झाड वगैरे पानं बिणं काढलेलं आहेत. मी कधी केलेलं नाही भिंतीवरचं पेंटिंग, पण म्हणलं करावं वारली पेंटिंग आपण कधी केलेलं नाही, पहिलीच वेळ आहे माझी ही भिंतीवरती डायरेक्ट करायची. तर तरी खूप छान आलेलं होतं, त्याच्यामुळं म्हणलं चला आता हे आले पहिलं छान, तर मग परत पुढं एक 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 आकार काढत गेले तर खूपच छान भिंत दिसायला लागलेली आहे. तर आता हे मी पहिल्या दिवशी काढलेलं आहे. आता थोडं थोडं मी असे आकार काढत जाणार आहे. मला ह्या पानांचे आकार खूप आवडतात, त्याच्यामुळं म्हणलं हे काढावेत. तर ते ब्रशने डायरेक्ट काढलेले, त्याच्यामुळे छान वाटतात. तर हळूहळू मी गॅलरी अशी थोडी थोडी सजवत जाणार आहे, मला होईल तशी. आणि खिळे वगैरे ठोकता येणार नाहीत, त्याच्यामुळं मला छोट्या छोट्या आयडिया काढून मला करावं लागणार आहेत. आणि हे छोटे छोटे असे राऊंड साईडचे कॉलम काढलेले आहेत, इथं बघू शकता. आता ही माझीच आयडिया आहे, मी वारली पेंटिंगमध्ये कुठं बघितलेलं नाही आहे, पण असू शकतं त्याच्यात. आणि मी असं येईल तशी आयडिया डोक्यात मी काढत आहे. तर अशा पद्धतीनं आणि डायरेक्ट ब्रशनेच काढलेलं आहे, त्याच्यामुळं लहान मोठं लहान मोठं आलेलं आहे. आणि कलर पण थोडं थोडे सांडलेत तर खाली, तर ते मी त्याच्यावरती तपकिरी कलर परत देऊन घेणार आहे, नाहीतर तो व्हाईट कलर असा खराब दिसणार त्याच्यावरती. त्याच्यामुळं आपण तपकिरी कलर दिलेला आहे प्लेन, तो ऑइल पेंट कलर नाही आहे, तो प्लेन कलर आहे, त्याच्यामुळं कलर बसताना जरा त्रास होतोय, कारण व्हाईट कलर आहे तो ऑइल पेंट कलर आहे. आता इथं मी दगडाचा आकार काढण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण मला तो जमलाच नाही, वेगळाच आकार काहीतरी झालेला आहे. म्हणलं जाऊ दे आता येईल तसा येईल म्हणलं, कारण मला खाली बॉर्डर करायची होती, कारण ते वेगळंच दिसलं असतं, त्याच्यामुळं म्हणलं बॉर्डर कशाची करायची, तर म्हणलं दगड दगड काढावीत, असा वेगळा आकार कुठला तरी दिला असता तरी छान वाटलं असतं, पण म्हणलं चला तसा देऊया आकार. आणि हे मी जे पान आहे हे मी मोबाईलमध्ये बघून काढलेलं आहे. आणि त्या पान काढलेलं आहे, त्याच्यात पानात झाड काढल्यासारखं असं काढलेलं आहे, हे मोबाईलमध्ये मी बघितलेलं आहे. आणि ही कुंडी आहे, ती कुंडी कशी असते मला माहीत नाही, फक्त पान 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 आहेत ती मोबाईलमध्ये बघितलेलंच आहे. आता हा वेल पण मी मोबाईलमध्येच बघून काढलेला आहे, फक्त आयडिया घेतलेल्या आहेत कशा काढायच्या कसं करायचं, तसं तसं पुढं काढत गेलेले आहे मी. आणि काय काय माझ्या मनाचं पण ॲड केलेलं आहे. हा मोर आहे तो पण मी मोबाईलमध्येच बघितलेला आहे. करायच्या आधी मला असं वाटलेलं माझं मी मनाने करील, आणि परत नंतर ब्लँक झाली, मला काही सुचलं नाही. मग नंतर थोडासा मोबाईलचा आधार घेतला आणि मग नंतर मोबाईलमध्येच बघून थोडं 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 काढायला सुरुवात केली. मग तसं तसं सुचत गेलं, मग काढलं पुढं. आता हे फुल आहे ते पण म्हणलं ते आपलं मी माझ्या मी मनाने काढलेलं आहे. कसं असतं फुल मला माहीत नाही आहे वारली पेंटिंगमध्ये, पण आपलं हे मनाने काढलेलं आहे मी. एक आकार बघितला की अनेक आकार सुचत जातात, तसं झालं. आता मी हे मोराचं बघितलेलं, त्याच्यावरनं मला हा फुलाचा आकार सुचलेला होता. मग म्हटलं चला काढूयात, सुचलंय तर. तर ते आधार थोडासा घ्यावाच लागतो थोडाफार. आता इथं मी पाकळ्या काढलेल्या आहेत, त्या एकसारखे काय आले नाहीत मला, डायरेक्टच ब्रशने काढलेलं आहे, पेन्सिलचा वगैरे काय वापर केला नाही त्याच्यात. मग म्हटलं चला लहान मोठ्या झाल्यात तरी असू दे म्हटलं, तशाच कलर देऊन घेतलेले आहेत. कलर वगैरे ओघळतात, लय काळजी घ्यायला लागते त्याला. ऑइल पेंटचं कलरचं ओघळ खाली येत होते कलर देताना, जरा जास्त कलर झाला तर. मोर बसत नव्हता इथं, पण तसंच बसवलेलं आहे. मी आउटलाईन करून घेतलेली, तर आता ते हे करत आहे, पिसारे वगैरे काढून घेते आणि मोराला कलर देते. आता हे मोर आहे का बदक आहे ती माझी मलाच कळण झाले, पण मोराचे पिसारे काढले त्याला. चिंतन तर ह्याला डकच म्हणत होता.
पण म्हणलं जाऊ दे आता, काय असेल ते असेल आकार. आता ह्या साईडला मोराचा आकार झाला काढून की मग ही शेवटचं राहिलेलं होतं. मग इथं काय सुचत नव्हतं, मग इथं वेलच काढावी म्हणलं, तर ती वेल काढून घेतली. आणि दुसऱ्या बाजूला एक नारळाचं झाड आणि चिमण्या काढलेल्या आहेत आणि तिथं सगळ्यात शेवटी तिथं पण एक वेल काढलेली आहे. आणि वरच्या साईडला रिकामी जागा होती, ते मोकळं दिसत होतं. तर इथं आडवी नागमोडी रेषा काढून त्याच्या कडेने असं बॉल बॉलसारखं केलेलं आहे. तर आपली अशी भिंत तयार झालेली आहे. त्याच्यात मी ठरवलेलं होतं झाडं, पक्षी आणि फुलं वगैरेच काढायची, दुसरं काही काढायचं नाही. तर मी तसा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला मंडळी व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत सतरा नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.